नमस्कार, marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी मार्केट बॅग आहे किंवा पिशवी ती कशी विणायची हे आपण बघणार आहोत. याचं विणकाम हे बंद आहे, तिथून सुरू झालेलं आहे आणि इथंपर्यंत विणलेलं आहे आणि मग दोन भाग एकत्र या बाजूने जोडलेले आहेत. याप्रमाणे मदर्स डे म्हणून ती आपल्या खास आईसाठी विणलेली आहे. ही विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 170 ते 175 ग्रॅम इतकी लोकर लागते. अगदी विणायला सोपा प्रकार आहे, जरा नवीन प्रकार आहे. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मार्केट बॅग विणायला सुरुवात करायची आहे. यासाठी या 8 नंबरच्या म्हणजेच 4 mmच्या सुया आहेत आणि 4 फ्लायचा थोडासा जाडसर असा धागा आहे. याच्यासाठी कुठलंही लोकरीचं आणि सुयांचं मोजमाप नाहीये. थोड्या जाड सुया आणि जाड लोकर घेतली तर पिशवी थोडी जाड बनेल एवढं. सुईवर 45 टाके घातलेले आहेत. टाके कुठल्याही प्रकारे घालायचे आहेत आणि या 45 टाक्यांवर एक 2 इंच इतकी पट्टी विणून घ्यायची आहे. दोन्हीकडून सगळे टाके सुलट विणायचे, म्हणजे थोडक्यात ह्या सगळ्या सुलट ओळी विणायच्या आहेत. साधारणपणे 2 इंच इतकं होईपर्यंत ही पट्टी विणायची आहे, तर ती आपण विणून घेऊया. हे 2 इंच इतकं झालेलं आहे. हे जे आहे ते बॅगेचं हँडल किंवा बंद म्हणता येईल ते आहे. तर आता टाके बंद करायचे आहेत. टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. टाके थोडेसे सैलसर बंद करायचे आहेत. हे बघा, तर याप्रमाणे सगळे टाके बंद करून घेऊया आपण. याप्रमाणे बंद केल्यानंतर इथे छोटासा असा धागा कट करायचा आहे. हा धागा या टाक्यातून काढला की हा टाका बंद होऊन जातो. याप्रमाणे ही पट्टी तयार झालेली आहे. सुईवर नवीन 16 टाके घालायचे आहेत. इथे मात्र टाके याच पद्धतीने घालावे लागतील. तर एकूण 16 टाके घालायचे. 15 आणि 16.
या 16 टाक्यांच्या पुढे ही जी पट्टी आहे त्या पट्टीच्या या बाजूचे टाके उचलून घ्यायचे आहेत. ओळी अशा तुम्हाला दिसत असतील तर या दोन ओळींच्या मध्ये अशी सुई घालायची आहे आणि बोटाला असा वेढा द्यायचा आणि तो टाका त्यामध्ये अडकवायचा आणि यातून काढायचा. हे बघा, याप्रमाणे प्रत्येक दोन ओळींच्या मध्ये एक एक टाका उचलत जायचं. तर हे एकूण 8 टाके आपण उचललेले आहेत. यापुढे पुन्हा 12 टाके नवीन घालायचे आहेत. 11 आणि 12, पहिले 16, मधले 8 आणि हे 12 म्हणजे 36 टाके आता झालेले आहेत. पुन्हा ही जी पट्टी आहे ती अशी वळवून घ्यायची. हे बघा, बरोबर ट्विस्ट केलेली नाही आहे. आणि पुन्हा या बाजूचे पुन्हा 8 टाके उचलून घ्यायचे आहेत. बरोबर ह्या दोन दोन ओळींच्या मध्ये सुई घालायची आणि टाके उचलायचे आहेत. हे बघा, हे याप्रमाणे हँडल असं दिसत असणार आहे तुम्हाला. 8 टाके उचलून घेतले. आता पुन्हा 16 टाके नवीन घालायचे आहेत.
16. हे याप्रमाणे दिसणार आहे. सगळे मिळून हे 60 टाके असले पाहिजेत. तर हे सगळे 60 टाके आहेत. तर आता इथून पुढे सगळं विणकाम हे सुलट असणार आहे. तर पहिल्यांदा हे 60 टाके सुलट विणून घ्यायचे. तर इथे थोडी गॅप पडल्यासारखी वाटते, तर तेव्हा करायचं काय, आत धागा घ्यायचा, त्याच्या पुढचा टाका उचलून विणायचा आणि हा जो आत घेतलेला टाका आहे तो थोडासा असा त्याच्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे ती थोडी गॅप कमी करण्यासाठी विणायचं आहे. जिथे गॅप वाटेल आपल्याला तिथेच तेवढं हे करायचं आहे. पहिल्या ओळीला काय होतं की नवीन टाके जेव्हा आपण घालतो तेव्हा मध्ये थोडीशी गॅप येते, तर तिथे याप्रमाणे विणायचं आहे. हे बघा, इथे थोडीशी गॅप येते, तर तेव्हा आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा आणि हा जो आत धागा घेतलेला असतो तो यावरनं काढून टाकायचा. याप्रमाणे पुढचे सगळे सुलट विणायचे आहेत. हे बघा, तर हे याप्रमाणे दिसणार आहे सुरुवातीला. आता सुईवर 60 टाके आहेत आणि या 60 टाक्यांवर एकूण 3 इंच इतकं विणायचं आहे. दोन्ही बाजूनी सुलटच विणायचं, म्हणजे सुलट ओळी विणायच्या आहेत. जिथून आपण टाके घातलेले आहेत तिथून 3 इंच इतकं होईपर्यंत विणायचं आहे. तर ते विणून घेऊया. हे पहा, ही सुलट बाजू आहे बॅगेची आणि हे 3 इंच इतकं झालेलं आहे. तर आता यानंतर एक छोटीशी वीण घालायची आहे. ही वीण 2 ओळींचीच आहे. उलट बाजूला त्याची पहिली ओळ सुरुवात करायची आहे. प्रत्येक ओळीचे पहिले 2 टाके आणि शेवटचे 2 टाके हे सुलट विणायचे. तर इथून पुढे प्रत्येक 4 ओळीनंतर पहिल्या ओळीला 2चा 1 करायचा आहे. तर ही पहिली ओळ आहे, तर इथे असा 2चा 1 करायचा. हे वीणेमधलं नाही आहे, तर प्रत्येक 4 ओळीनंतर दोन्ही बाजूला एक एक टाके कमी करायचे आहेत, तर ते आहेत हे. तर ही वीण अशी असणार आहे, एक सुलट एक उलट, एक सुलट एक उलट, याप्रमाणे विणायचं आहे. रिपिटेशन हेच असणार आहे, एक सुलट एक उलट. शेवटी 2चा 1 करताना एवढंच लक्षात ठेवायचं आहे की शेवटचे हे जे 2 टाके आहेत ते सुलटच येतील आणि हा उलट येणार आहे. तर हा टाका ज्याप्रमाणे विणावा लागेल त्याप्रमाणे पुढचा टाका 2चा 1 करताना घ्यायचा, एवढंच यामध्ये आहे. तर 2चा 1 इथे उलट करावा लागेल, त्यानंतर हे 2 सुलट.
फक्त 4 ओळी झाल्यानंतर प्रत्येक पहिल्या ओळीला इकडे 2चा 1 आणि इकडे 2चा 1 करायचा आहे. आता ही दुसरी ओळ, ही ओळ सुलट बाजूला येते. हे बघा, हे जे बंद लावलेले आहेत त्यामुळे कळतं की कुठली सुलट बाजू आहे. तर ही दुसरी ओळ आहे सुलट बाजूला आणि यामुळेच ही डिझाईन बनते. तर पहिले 2 सुलट हे साईडचे टाके आहेत एजिंगचे. त्यानंतर जो टाका सुलट दिसतो तो याप्रमाणे फक्त उचलून घ्यायचा आहे आणि जो उलट टाका दिसतो तो उलट विणायचा. हेच रिपिटेशन असणार आहे. सुलट टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा आणि एक उलट, याप्रमाणे ही दुसरी ओळ येईल. सुलट टाका या दुसऱ्या ओळीला विणायचा नाहीये, तर फक्त उचलून घ्यायचा आहे. शेवटी त्यानंतर शेवटचे 2 जे आहेत ते सुलट. याप्रमाणे ह्या 2 ओळी विणायच्या आहेत. तर आणखीन 2 ओळी आपण करून घेऊया आणि त्यानंतर परत पुढच्या ओळीला टाके कसे कमी करायचे आहेत ते बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येत जाईल. पहिली ओळ ही उलट बाजूला आणि दुसरी ओळ जी आहे ती सुलट बाजूला असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. 4 ओळी झालेल्या आहेत. आता पुन्हा पहिली ओळ, ज्या ओळीला आपल्याला इथे 2चा 1 आणि इथे 2चा 1 करायचा आहे, उलट बाजूलाच असणार आहे ही पहिली ओळ. तर प्रत्येक वेळी काय ॲडजस्ट करायचं हे या ओळीमधून तुम्हाला समजेल. पहिले 2 टाके हे दोन्हीकडून आपण सुलटच विणत आहोत. आता 2चा 1 करायचा आहे, तर ह्या 2चा 1 आपल्याला करायचा आहे. तर प्रत्येक वेळी हा जो दुसरा टाका असेल तो पाहायचा आणि तो कोणता विणायचा आहे हे बघावं लागेल. तर हा आपल्याला इथे उलट विणायचा आहे, म्हणून हा 2चा 1 करताना आपल्याला उलटप्रमाणे करायचा, म्हणजे पुढचा जो सिक्वेन्सने जे टाके येतात ते व्यवस्थित येतील, ओळीने व्यवस्थित येतील आणि मग त्यानंतर पुढची वीण आहे तशी येईल. तर त्यासाठी तेवढंच बघावं लागेल सुरुवातीला आणि शेवटी. सुरुवातीला 2चा 1 ॲडजस्ट केला की पुढचे सगळे टाके व्यवस्थित विणता येतील. यासाठी ज्या 2 टाक्यांचा 1 करायचा आहे त्यातला दुसरा टाका बघायचा आणि तो ज्याप्रमाणे विणावा लागणार असेल त्याप्रमाणे 2चा 1 करायचा, एवढं लक्षात ठेवायचं आहे. शेवटी हे बघा 4 टाके राहिलेले आहेत. तर आता या 2चा 1 करायचा आहे तर तो कसा करायचा हे बघायचं. हा जो टाका आहे तो उलट विणलेला आहे, तर यानंतरचा हा सुलटच आला पाहिजे. यासाठी हा जो टाका आहे त्याप्रमाणे 2चा 1 करायचा. सुरुवातीला आपण दुसरा टाका कोणता आहे ते पाहून 2चा 1 केलेला, पण इथे शेवटी मात्र हा जो चौथा टाका आहे तो कुठला आहे ते बघायचं आणि तो जो असेल तोच विणायचा. इथे हा जो चौथा टाका आहे तो सुलट विणायचा आहे, म्हणून 2चा 1 हा सुलटप्रमाणेच करावा लागेल, त्यामुळे डिझाईन व्यवस्थित येईल. शेवटचे 2 सुलट. तर याप्रमाणे ही वीण कंटिन्यू करायची आहे. छोटीशीच अशी जराशी वेगळी वीण घातलेली आहे. प्रत्येक 4 ओळीला 2-2 टाके कमी होत जाणार आहे. तर सुरुवातीला 2चा 1 करताना हा दुसरा टाका बघायचा, तो जो असेल त्याप्रमाणे 2चा 1 करायचा. शेवटी मात्र हा जो आधीचा टाका आहे तो ज्याप्रमाणे विणावा लागणार आहे त्याप्रमाणे 2चा 1 करायचा. एवढं लक्षात ठेवायचं आहे आणि हे विणकाम असंच कंटिन्यू करायचं आहे. हे पहा, काही ओळी झाल्यानंतर ही वीण अशी दिसणार आहे. 3 ओळी झाल्यानंतर 4 ओळींमध्ये प्रत्येक पहिल्या ओळीला टाके एक एक दोन्ही बाजूला कमी केलेले आहेत. आता सुईवर हे 50 टाके आहेत. 50 टाके उरल्यानंतर थांबायचं आहे आणि पुढे हीच वीण कंटिन्यू करायची आहे. सुरुवातीपासून 9 इंच इतकं होईपर्यंत ही वीण विणायची आहे. आता टाके कमी करणं थांबवायचं आहे आणि 9 इंच इतकं विणकाम झाल्यावर थांबायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. पहा, हे 9 इंच विणायचं होतं तर हे झालेलं आहे. यानंतर पुन्हा इथे ज्याप्रमाणे 3 इंच विणलेलं आहे, सगळ्या सुलट ओळी घातलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आता सुलट विणायला सुरुवात करायची आहे. इथून सुरुवात जिथून करणार आहोत तिथून 3 इंच इतकं होईपर्यंत दोन्ही बाजूनी सुलट विणायचं आहे. तर ते विणून घेऊया आपण. हे पहा, हे 3 इंच इतकं विणून झालेलं आहे. इथे ज्याप्रमाणे विणलंय त्याप्रमाणे. आपल्याला जर याच्यापेक्षा जास्त उंची हवी असेल तर आणखीन काही ओळी घालायला हरकत नाही. टाके बंद करायचे आहेत. टाके याप्रमाणे बंद करायचे. 2चा 1 करायचा पहिल्यांदा, तो या सुईवर ठेवायचा, पुन्हा 2चा 1 करायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करून घ्यायचे आहेत. हे बघा, टाके जास्त ओढून किंवा घट्ट बंद करायचे नाहीत, थोडे सैलसरच करायचे. शेवटी या 2चा 1 केला की सगळे टाके हे बघा बंद झालेले आहेत. ही सुई काढून घ्यायची आहे. इथे छोटासा धागा कट करायचा. हा जो धागा आहे तो या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. तर याप्रमाणे आणखीन एक भाग अगदी असाच विणून घ्यायचा आहे. तर तो विणून घेऊया आणि मग पिशवी कशी शिवायची ते बघूया. पहा, आपण जी मार्केट बॅग विणत आहोत त्याचे दोन भाग एकसारखे विणून झालेले आहेत, हे याप्रमाणे दिसणार आहे. आता ही बॅग शिवायची आहे तर ही बॅग तीन बाजूने शिवावी लागेल, या दोन बाजू आणि ही एक बाजू. तर पहिल्यांदा ही खालची बाजू आहे ती व्यवस्थित शिवून घ्यायची आहे. त्यापूर्वी हे जे धागे आहेत, जिथे जिथे असे धागे असतील लोकर जोडल्याचे किंवा सुरुवातीचे, ते याप्रमाणे हे लपवून टाकायचे आहेत. हे जे खालचे असे जे टाके असतात त्या टाक्यांच्या दिशेने हे सगळे असे लपवून टाकायचे. हे बघा, म्हणजे मग ते बाहेर येत नाहीत. टाक्यांची ज्याप्रमाणे दिशा आहे त्याप्रमाणे हे सगळे असे लपवून टाकायचे आहेत. तर जिथे जिथे धागे असतील ते सगळे लपवून टाकायचे. आता ही बॅग शिवायची आहे, दोन्हीच्या उलट बाजू किंवा रॉंग साईड आतमध्येच करायच्या आहेत आणि सुलट बाजूने किंवा राईट साईडने शिवायचं आहे. खालच्या ह्या दोन बाजू अशा एकत्र करायच्या आहेत आणि जरासा असा मोठाच धागा घ्यायचा, कारण ही बाजू आणि ही बाजू एका वेळी शिवायची आहे. पहिल्यांदा असं ओवून घ्यायचं. हा असा दोन पदरी धागा घेतलेला आहे, जास्त मजबूतीसाठी असा दोन पदरी धागा घेतला आहे. हे बघा, याप्रमाणे इथे एक गाठ घालून घ्यायची अशी. आणि आता हे असं समोरासमोर जे दिसतात हे असे तिथे असं शिवत जायचं आहे. बघा, याप्रमाणे हे असं पकडायचं आणि प्रत्येक पुढच्या पुढच्या हे बघा असं बघायचं, हे दिसतं इथे टाके बंद केलेली बाजू आहे ही. याप्रमाणे असं पुढे पुढे असं घालत जायचं आहे. हे बघा, इथंपर्यंत शिवून झालेलं आहे. आता हे इथंपर्यंत शिवून झाल्यानंतर ह्या वरच्या ज्या दोन बाजू आहेत तिथे एक मार्कर लावून घ्यायचं आहे, हलू नये म्हणून याप्रमाणे. त्यानंतर हे मध्ये एखादा असा मार्कर लावून घ्यायचा.
याप्रमाणे. तर हा जो धागा आहे इथे हे दोन भाग आहेत, तर हे बरोबर असे फोल्ड करायचे, दोन्हीकडे एकसारखंच फोल्ड करायचे. हे बघा याप्रमाणे इथे असं प्लेन होईल या मार्करपर्यंत, अगदी एवढं एवढंसंच असं फोल्ड करायचं, एक अर्धा इंच इतकं, किंवा तुम्ही ह्या ओळी आहेत त्या मोजल्या तरीसुद्धा चालू शकतात. 1 2 3 4 5 आणि इकडे पण 1 2 3 4 आणि 5 याप्रमाणे. जसं आपल्याला जे सोयीस्कर असेल त्याप्रमाणे करायचं आहे. त्यानंतर हा जो धागा आहे तो इथून असा घ्यायचा आणि पहिल्यांदा ह्या दोन मध्ये असं बरोबर असं शिवून घ्यायचं. हे बघा याप्रमाणे, हे याप्रमाणे दिसणार, म्हणजे खाली ही अशी आडवी पट्टी तयार होईल. आणि हे जे आहे ते आता इथंपर्यंत असं शिवून घ्यायचं. कुठल्याही बाजूने हे शिवलं तरी चालतं, फक्त एका दिशेनं शिवायचं एवढं लक्षात ठेवायचं आहे. हे बघा याप्रमाणे इथे अशी एखादी गाठ घालून घ्यायची. हे जे धागे आहेत ते असे इथे आत घालून टाकायचे आणि लपवून टाकायचे मगाशी दाखवल्याप्रमाणे. हे बघा आता इथून हा भाग शिवायचा आहे पहिल्यांदा. तर याप्रमाणे शिवण्याची पद्धत ही एकच आहे, समोर समोरच्या टाक्यातून हे शिवत जायचे. हे बघा हे याप्रमाणे तयार झालेलं आहे. इथे आता थोडं घट्ट असं शिवायचं. ही खालची बाजू झाल्यानंतर आता ही पूर्ण बाजू शिवून घ्यायची. हे समोरासमोरचे जे टाके आहेत त्यातनं असं हे घेत जायचं.
हे बघा, तर याप्रमाणे इथंपर्यंत हे सगळं पूर्ण शिवून घेऊया. त्याचप्रमाणे ही बाजू पण आत्ता दाखवली त्याचप्रमाणे शिवायची आहे. ही बाजू पण याप्रमाणे पहिल्यांदा इथे अशी आडवी शिवायची आणि मग वरपर्यंत शिवायची. तर दोन्ही बाजू आपण व्यवस्थित शिवून घेऊया. हे पहा, या दोनही बाजू अशा शिवून झालेल्या आहेत. खालच्या बाजूने आपण याप्रमाणे शिवलेलं आहे की ज्यामुळे ही अशी पिशवी तुम्ही भरल्यानंतर अशी व्यवस्थित अशी बसू शकते किंवा त्याच्यावर व्यवस्थित ठेवता येईल याप्रमाणे. हे बघा, बऱ्यापैकी ही मोठी पिशवी तयार झालेली आहे. खाली असा हा शेप आहे, हे असे कोन येतात, हे भरल्यानंतर हे असं होणार आहे. तसेच ही खूप स्ट्रेच होते. हे बघा, आणखी उंची सुद्धा याची अशी वाढते, म्हणून विणतानाच थोड्या कमी उंचीची ही विणायची आहे. तशी खूपच ही मजबूत बनलेली आहे, कमी वेळात होते, अगदी बेसिक प्रकार आहे हा. मी यासाठी जाड लोकर वापरलेली आहे, पण तुम्ही बारीक सुतळी किंवा बारीक गोफासारखे धागे किंवा दोरी याप्रमाणे सुद्धा तुम्ही वापरून अशी बनवू शकता. त्याचप्रमाणे साडीची किंवा आपली ओढणी जी असते त्याच्यापासून धागा बनवून सुद्धा तुम्ही हे असे प्रकार विणू शकता. करायला एकदम सोपी आहे, नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखी आहे. थोडा unique प्रकार आहे हा. हल्ली हँडमेड गोष्टी फार वापरल्या जातात, तर त्यासाठी हा थोडा नवीन प्रकार विणलेला आहे. आशा आहे की नक्की तुमच्या आईला पसंत पडेल, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.